आषाढी वारीनिमित्त विठू माऊलीच्या भेटीला निघालेल्या श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांच्या दिंडीचे भाळवणी येथे उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी समाधी मंदिर समितीचे विश्वस्तांचा सन्मान भाळवणीकरांकडून करण्यात आला. गोंदवलेकर महाराजांच्या पायी दिंडीच्या आगमनानं संपूर्ण परिसर भक्तिमय होऊन गेला होता. पाहूया हा संपूर्ण स्वागत सोहळा.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम.
गावामध्ये ब्रह्मचैतन्य यांच्या गोंधळ महाराजांचे जे फुलाची पुष्पवृष्टी घेतली केलेली आहे, ते महाराजांच्या जी सेवा करते त्या भावनेतून मी केलेली आहे. आज मी या भागामध्ये गोंदवलेकर महाराजांचे ट्रस्ट विश्वस्त आज परंपे काका, पाटा काका आणि मनोहर काका हे जे काय आले, एक माझ्या शब्दाला मान देऊन आले, याबद्दल मी अगदी मनपूर्वक अगदी अभिनंदन करतो त्यांचं. तसंच महाराजांनी आज माझ्या पाठीमागे जे आशीर्वाद दिलेला आहे त्या आशीर्वाद फळ मला चांगल्या पद्धतीने मिळालेलं आहे. 1980 सालापासून जे महाराजांची मी सेवा करतो त्या सेवेचं फळ मला आजपर्यंत महाराजांनी चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे. तसंच आजपर्यंत जे 80 सालापासून आजपर्यंत जे काय महाराजांच्या मंदिरामध्ये मी लिंब देतो ते महाराजांसाठी देत आलेलं आहे. आणि आज माझा एक मुलगा परदेशामध्ये आहे, एक सुनबाई परदेशामध्ये आहे, एक मुलगा पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे, एक मुलगा एक सुनबाई पोलीसमध्ये आहे. आज हा महाराजांचा आशीर्वाद आहे आणि त्यांच्या सेवेमुळे आता मी इथपर्यंत आलेलो आहे. आज हा जो फुलाचा दृष्टी फुलाची महाराजांनी आज रथावरून घेतली, एक माझ्या मनामध्ये होतं की महाराजांच्या रथावर आज फुलाची पुष्पदृष्टी करायची आणि ते मी आज पूर्ण केली. महाराजांचा माझ्या पाठीमागे खूप मोठा आशीर्वाद आहे, संप्रदायिक लोकांचा आशीर्वाद आहे आणि जे काही दिंडीतले लोक येतात त्यांचा माझ्या पाठीमागे आशीर्वाद आहे. तसेच गोंधळ बघा जे ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांचा माझ्या पाठीमागे आशीर्वाद आहे. जे महाराजांची मी सेवा करतो त्या सेवेचं मला चांगल्या पद्धतीने फळ मिळालेलं आहे आणि हे मी कधीच विसरू शकत नाही. आणि विश्वासाने जेव्हा आजपर्यंत माझा विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. जोपर्यंत मी गोंधळ बाजार करतोय तोपर्यंत मी कधी माझ्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि महाराजांची सेवा मी कायमस्वरूपी ठेवणार आहे, ही एवढीच मी विनंती करतो.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.